समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सभासदांचा संस्थेविषयी असणारा विश्वास यामुळे संस्थेची प्रगती. चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे. सहकार क्षेत्रातील आर्थिक संस्थांची नाजूक अवस्था, शासनाची नवीन कर प्रणाली, अस्थिर बाजारपेठ, नैसर्गिक आपत्ती अशी प्रतिकूल परिस्थिती असताना सभासद कर्जाचे हप्ते नियमित भरत आहेत. या सर्व घटकांचा विचार करता आपणा सर्वांची संस्थेविषयी असणारा विश्वास व सहकार्याची भावना यामुळे संस्थेची प्रगती कायम आहे. तसेच अहवाल सालात संस्थेस सात लाख तेवीस हजार चौऱ्याऐंशी रुपये इतका नफा झाला, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे यांनी केले. यड्राव तालुका शिरोळ येथील सदाबहार ग्रामीण बिगर शेती सहकारी पत संस्थेच्या तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी दीपप्रज्वलन व प्रतिमेचे पूजन संग्राम सांबरे व महादेव क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अहवाल सालामध्ये देशातील थोर नेते, संशोधक, लेखक, स्वातंत्र्य सैनिक, शास्त्रज्ञ, बकेक क्षेत्रातील व्यक्ती, सभासद, ज्ञात अज्ञात व्यक्ती दिवंगत झाले आहेत, त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यात आली व सभेस सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सरपंच सरदार सुतार म्हणाले, संस्थेने रोपटे लावले त्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. ही संस्था कायम अशीच नावाप्रमाणे बहरत राहो. तसेच संस्थेने राबविलेले उपक्रम याचे कौतुक करून संस्थेच्या सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या. यावेळी विषय वाचन सचिव विष्णू काकडे यांनी संस्थेचे अधिकृत भाग भांडवल एक कोटी आहे. संस्थेत ठेवी सहा कोटी अडुसष्ट लाख चौदा हजार नऊशे दहा रू इतकी आहे. वसूल भाग भांडवल सत्याऐंशी लाख बासष्ट हजार चारशे रू इतकी आहे. यावेळी सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. यावेळी संस्थेच्या वतीने गावातील विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण यश संपादन करून गावचे नाव लौकिक केले अशा गुणवंताचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी भूपाल दावाडे, शौकत मोमीन, शरद चाफेकर, मोहन माने, नरसू घाट, सुनील कुंभोजे, चंद्रकांत कोळी, सौ. सुनंदा कुंभार सर्व सभासद व कर्मचारी उपस्थित होते. सभेचे स्वागत व प्रास्ताविक वा चेअरमन आप्पासो पाटील यांनी केले, तर सुधीर तुपारे यांनी आभार मानले. समाज कार्य NEWSसाठी यड्रावहून उत्तम जगताप.